ओम शांती. पंधरा डिसेंबर दोन हजार एकची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे एक व्रता बनून पवित्रता धारण करा, रुहानियतमध्ये राहून मन्सा सेवा करा. आज रुहानी बाप आपल्या मुलांची रुहानियत पाहत आहेत. रुहानियत डोळ्यातून दिसते. रुहानियतची शक्तीवाली आत्मा नेहमी डोळ्यांनी दुसऱ्यांनाही रुहानी शक्ती देते. रुहानी हसू दुसऱ्यांनाही खुशीची अनुभूती करवते. अशा आत्म्यांची चाल चलन चेहरा फरिश्त्यांसारखा डबल लाईट दिसतो. अशा रुहानियतचा आधार आहे पवित्रता. जितकी जितकी मन वाणी कर्ममध्ये पवित्रता असेल तितकी तितकी रुहानियत दिसेल. पवित्रता ब्राह्मण जीवनाचा शृंगार आहे. पवित्रता ब्राह्मण जीवनाची मर्यादा आहे. रुहानी आत्मा या लोकमध्ये राहत असतानाही अलौकिक फरिश्ता दिसेल. रुहानी संकल्प आपल्यामध्येही शक्ती भरतात आणि दुसऱ्यांनाही शक्ती देतात. म्हणजेच रुहानी संकल्प मनसा सेवेच्या निमित्त बनतात. रुहानी बोल स्वतःला आणि दुसऱ्यांनाही सुखाचा अनुभव करवून देतात, शांतीचा अनुभव करवतात, सुखाचा अनुभव करवतात. कारण पवित्रता सुखशांतीची जननी आहे. एकच रुहानी बोल एखाद्याच्या जीवनात उन्नती आणतो. रुहानी बोल बोलणारी आत आत्मा वरदानी आत्मा बनून जाते. रुहानी कर्म स्वतःला सहज कर्मयोगी स्थितीचा अनुभव करवतात आणि दुसऱ्यांच्या समोरही उदाहरण बनून जातात.
जे पण त्यांच्या संपर्कात येतात ते सहजयोगी कर्मयोगी जीवनाचे अनुभवी बनून जातात. बाबा म्हणतात, पण रुहानियतचे बीज आहे पवित्रता. पवित्रता स्वप्नातही भंग झाली नाही पाहिजे. पवित्रता फक्त ब्रह्मचर्य नाही, पण प्रत्येक बोल ब्रह्मचारी पाहिजे. प्रत्येक संकल्प ब्रह्मचारी असायला पाहिजे. प्रत्येक कर्म ब्रह्मचारी असायला पाहिजे. जसे लौकिकमध्ये काही मुलं बापासारखे दिसतात, तेव्हा लोक म्हणतात याच्यामध्ये याचा बाप दिसतो. असे ब्रह्मचारी ब्राह्मण आत्म्याच्या चेहऱ्यामध्ये रुहानियतच्या आधारे ब्रह्मा बाप समान अनुभव व्हायला पाहिजे. संपर्कातील आत्म्यांना वाटले पाहिजे हा बाप समान आहे. वेळेप्रमाणे जगातील आत्मा ब्राह्मण आत्म्यांना रुहानियतचे उदाहरण म्हणून पाहण्याची इच्छा करतात. बाबा म्हणतात यासाठी फक्त एक शब्द नेहमी लक्षात ठेवा आणि तो शब्द आहे एक व्रता. जिथे एकच असेल तिथे एकाग्रता येणारच, अचल अडोलही बनता येईल. एक व्रता बनल्यामुळे एकाच्याच मतावर चालणे खूप सहज होते. एकरस स्थितीही सहज बनते. बाबांची इच्छा आहे की आता सगळीच मुलं मर्सीफुल बनली पाहिजेत. आता मनसा सेवेची जास्त आवश्यकता आहे. मनसा सेवा प्रत्येक आत्मा करू शकते. नवीन असो, पुराणा असो, महारथी असो, घोडेस्वार असो की प्यादा असो, सगळेच मनसा सेवा करू शकतात. या सेवेसाठी साधनांचीही गरज नाही. म्हणून बाबा म्हणतात आता वाचा आणि मनसा सेवेचा बॅलन्स ठेवा. मनसा सेवा करणाऱ्यांनाही खूप फायदा आहे. ज्यांच्यापर्यंत सेवा पोहोचेल त्या दुवा देतील. आणि मनसा सेवा आजारी लोक जे खाटीवरून उठू शकत नाही ते सुद्धा करू शकतात. म्हणून मनसा सेवाची संधी सगळ्यांना सारखीच उपलब्ध आहे. ओम शांती.